नमस्कार, मी सुखदा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. जर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीतच आहे की आम्ही नुकतेच Thailandला शिफ्ट झालोय आणि त्या व्हिडिओमध्ये मी बेसिक ऑर्गनायझेशन कसं केलं ते दाखवलं होतं. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, पण खूप रिअल आणि रिलेटेबल आहे. घर देताना घरमालकांनी AC आणि beds साफ करून दिले होते, पण किचनची अवस्था बघून मला धक्का बसला. मागच्या टेनंटने किचन खूप घाण, स्टिकी आणि ग्रीसी सोडलं होतं. सुरुवातीला मी बेसिक क्लीनिंग करून किचन वापरण्याचा प्रयत्न केला, पण माझं मन काही शांत बसेना, कारण जर किचन साफ नसेल तर घर आपलंसं वाटत नाही, बरोबर आहे की नाही? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे बिफोर आणि आफ्टर किचन क्लीनिंग. मी हट्टी तेलकट डाग कसे काढले, किचन Cabinets कशी साफ केली आणि नवीन घरात किचन फ्रेश आणि हायजेनिक कसं केलं ते. जर तुम्हाला नवीन घरात शिफ्ट झाल्यावर अशी सिच्युएशन आली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. डीप क्लीनिंग सुरू करण्याआधी मी सगळ्यात पहिले एक Cleaning caddy तयार केली, कारण क्लीनिंग करताना मध्येच स्पंज, ब्रश, कपडा शोधायला गेलं की कामाची गती कमी होते आणि कंटाळा पण येतो. म्हणून मी सगळं एकाच ठिकाणी नीट तयार ठेवलं. मी यात मायक्रोफायबरचे 2 ते 3 कपडे, स्क्रबर आणि स्पंज, कोपरे साफ करण्यासाठी काही brush, kitchen cleaner, degreaser spray, homemade cleaning solution तसंच ग्लव्ज ठेवले आहेत. सगळं हाताशी असल्यामुळे काम खूप सोपं झालं. तयारी झाली होती, पण क्लीनिंग सुरू करण्याआधी मी एक महत्त्वाची गोष्ट केली. मी मास्क आणि ग्लव्ज घातले, कारण काही तेलकट डाग काढण्यासाठी मला थोडे स्ट्रॉंग क्लीनिंग स्प्रे वापरायचे होते. त्यांचा वास थोडा तीव्र होता. चला आता ॲक्च्युअल क्लीनिंगला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी चिमणी स्वच्छ केली, कारण किचनमध्ये सगळ्यात जास्त तेलकटपणा आणि मळ याच ठिकाणी साठतो. मी आधी चिमणीचा बाहेरचा भाग पुसला आणि मग फिल्टर्सकडे लक्ष दिलं.
फिल्टर्सवर इतका तेलकट थर जमा झाला होता की पहिल्यांदा बघितल्यावरच वाटलं आज इथे थोडी जास्त मेहनत करावी लागणार आहे. चिमणी साफ झाल्यावर मला असं वाटलं की आता मोठं आणि जड काम झालं आहे आणि पुढचं काम तुलनेने सोपं जाईल. चला आता पुढचा भाग, जिथे सगळ्यात जास्त तेलकट डाग दिसत होते. पुढचा भाग होता काउंटर टॉपचा बॅकस्प्लॅश. इथे छोटे छोटे तेलकट डाग होते आणि काही ठिकाणी चिकटपणा जाणवत होता. मी इथे क्लीनर स्प्रे करून 2 ते 3 मिनिटं थांबले आणि जिथे चिकट डाग बसले होते तिथे एक ब्रश घेऊन हलक्या हातानेच स्क्रब केलं, कारण पृष्ठभाग खराब होऊ नये याची मला काळजी होती. हा भाग स्वच्छ झाल्यावर किचन लगेचच स्वच्छ दिसायला लागलं. यानंतर मी सगळ्या कॅबिनेट्स आणि त्यांच्या दारांची सफाई केली. फक्त बाहेरून नाही, हँडल जवळचा भाग, कडा आणि आतले शेल्फसुद्धा साफ केले. त्यासाठी प्रत्येक कॅबिनेटमधील आतील शेल्फ काढून घेतले. काही ठिकाणी धूळ आणि तेल एकत्र येऊन चिकट मळ तयार झाला होता, म्हणून तो भाग क्लिनिंग स्प्रेने स्प्रे करून आणि स्क्रबरने हलक्या हाताने घासून साफ केला.
Cabinets आणि त्याचे दरवाजे साफ झाल्यानंतर कॅबिनेट्समधील शेल्फ देखील साफ करून घेतल्या. सफाई झाल्यावर मी कॅबिनेटचे दार काही वेळ तसेच उघडे ठेवले, जेणेकरून ते पूर्णपणे कोरडे होतील, कारण आत ओलावा राहिला तर वास येतो आणि पुढे साठवण व्यवस्थित करता येत नाही. कॅबिनेट झाल्यावर मला जाणवलं की ड्रॉवर्स बाहेर काढून साफ करणं पण आवश्यक आहे. त्यासाठी मी सगळे ड्रॉवर्स बाहेर काढले आणि त्यांची नीट साफसफाई केली. ड्रॉवर्सच्या कोपऱ्यांमध्ये बारीक धूळ होती. काही ठिकाणी छोटे क्रम्स आणि जुना मळ जमा झाला होता. मी आधी तो काढून टाकला. मग आतून आणि बाहेरून दोन्ही बाजून नीट पुसून स्वच्छ केल्या. हा भाग थोडा वेळ घेत होता, पण डीप क्लिनिंगमध्ये हे करणं खूप गरजेचं असतं. ड्रॉवर स्वच्छ झाल्यावर आता शेल्फ्स अधिक नीट आणि स्वच्छ ठेवण्यासाठी मी पुढचं काम केलं.
आता वेळ होती ग्लास कुकटॉप आणि मायक्रोवेव्ह अवन साफ करण्याची, कारण किचनमध्ये सगळ्यात पटकन मळ जिथे दिसतो ना, ते हे दोन भाग आहेत. मी कुकटॉप साफ करताना सगळ्यात आधी बर्नर्सवर क्लीनर स्प्रे केला, कारण तेच भाग जास्त मळलेले होते, जिथे जास्त चिकट तेलकटपणा जमा झाला होता. मग मी मेटल वायर ब्रशने बर्नर्स नीट घासले, कारण साध्या स्क्रबरने तो मळ निघत नव्हता. बर्नर्सचा मळ सैल झाल्यावर मी ते मायक्रोफायबर क्लॉथने स्वच्छ पुसून घेतले. बर्नर्स नीट स्वच्छ झाल्यावर मी कुकटॉपच्या ग्लासवर ग्लास क्लीनर स्प्रे केला आणि मग ग्लास सरफेस पूर्णपणे नीट वाईप केलं. कोणतेही स्ट्रिक्स राहू नयेत म्हणून दोनदा पुसलं आणि शेवटी कुकटॉप एकदम स्पॉटलेस क्लीन झाला होता. कुकटॉप साफ केल्यानंतर मी मायक्रोवेव्ह अवन साफ केला. मी आधी बाहेरचा भाग म्हणजे डोअर आणि हँडल एरिया पुसला, कारण रोज हात लागतो म्हणून इथे फिंगरप्रिंट्स पटकन दिसतात. मायक्रोवेव्हच्या आत काही ठिकाणी हलके स्टेन्स होते. मी ते नीट वाईप करून साफ केले.
मी शेवटी मायक्रोवेव्हचं ग्लास डोअर पण स्वच्छ केलं, कारण तो भाग स्वच्छ असेल तर मायक्रोवेव्ह एकदम नवीन दिसतो. हे दोनही भाग साफ झाल्यावर मला खरंच समाधान वाटलं. आता किचनचा वापर करायला कॉन्फिडन्स आला होता. आता कुकटॉप आणि मायक्रोवेव्ह ओव्हन दोन्ही स्वच्छ झाले होते आणि तोपर्यंत कॅबिनेट्स, त्यांचे दरवाजे आणि ड्रॉवर्स पण छान कोरडे झाले होते. म्हणून आता मी पुढचं काम केलं. सध्या जे मिनिमल सामान आहे ते नीट अरेंज केलं, जेणेकरून किचन वापरायला तयार होईल. त्यासाठी मी आधी शेल्फ लायनर्स लावले. हे मला खूप महत्त्वाचं वाटतं, कारण शेल्फ लायनर्समुळे शेल्फ जास्त काळ स्वच्छ राहतात. शेल्फ लायनर्समुळे शेल्फवर डाग बसत नाहीत. काही सांडलं तरी साफ करायला खूप सोपं जातं. तसेच धूळ कमी साठते. कॅबिनेट्स जास्तीत जास्त नीटनेटके दिसतात आणि पुढचं ऑर्गनायझेशन करणं खूप सोपं होतं.
प्रत्येक Cabinets आणि ड्रॉवर्समध्ये शेल्फ लायनर लावल्यानंतर सध्या माझ्याकडे जेवढी भांडी आणि किराणा किंवा इतर जे सामान होतं ते मी व्यवस्थित लावून घेतलं. कारण माझं मुख्य सामान अजून यायचं होतं, म्हणून आता मी फक्त रोज लागणाऱ्या वस्तूच ठेवल्या होत्या. जेवण बनवायला लागणारी भांडी, थोडे मसाले, चहा, कॉफी आणि बेसिक किराणा. आणि आता किचन डीप क्लीनिंग झाल्यावर मला खरंच समाधान वाटलं, कारण स्वच्छ किचन असेल तर घरात आपोआपच पॉझिटिव्ह वाईब येते. आता माझं किचन तयार आहे मेन ऑर्गनायझेशनसाठी. माझं मेन लगेज आलं की आपण प्रॉपर जार्स, पॅन्ट्री सेटअप आणि कम्प्लीट ऑर्गनायझेशन करणार आहोत. जर तुम्हाला आजचा किचन क्लिनिंग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच real life shifting, kitchen cleaning आणि ऑर्गनायझेशन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.